आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते विधानभवनातून. विधानभवनाच्या गेटवर आमदारांमध्ये राडा झालाय. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या दरम्यान वाद झाल्याचं समजतंय. गोपीचंद पडळकर यांनी गाडीचा दरवाजा आपटला असा जितेंद्र आव्हाडांचा आरोप आहे आणि या मुद्द्यावरून दोघांमध्ये बाचाबाची झालेली आहे. पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात विधानभवनाच्या गेटवर वाद झाला आहे. यापूर्वी सुद्धा अनेक मुद्द्यांवर हे दोन्ही आमदार एकमेकांसमोर आले होते, मात्र टीका टिप्पणीपुरती असलेली टीका टिप्पणीपुरता असलेला हा वाद आता प्रत्यक्ष समोरासमोर झालेला आहे. पडळकरांनी गाडीचा दरवाजा आपटला असं आव्हाड म्हणतात आणि त्यावरून पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद निर्माण झाला आहे.
दाखवते की इथं एकटाच आहे. अरे एकटा जायला ये ना तो तुझ्या दम किती बघतो ना, ये एकटा जायला मी तुझ्यासारख्या फिरत नाही. तू दाखवते की इथं एकटाच आहे. अरे एकटा जायला ये ना तो तुझ्या दम किती बघतो ना, ये एकटा जायला मी तुझ्यासारख्या फिरत नाही. तू दाखवते की इथं एकटाच आहे.
विधानभवनाच्या गेटवर आमदारांमध्ये राडा झाला आहे. पडळकर आणि आव्हाड आमने सामने आलेले आहेत आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, काय नेमका प्रकार होता?
इथं एकटाच आहे. अरे एकटा जायला ये ना तो दम किती बघतो ना, एकटा जायला मी तुझ्यासारख्या फिरत नाही.
अक्षय, हा नेमका वाद काय होता?
आपण जर बघितलं या सगळ्या संदर्भात काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांच्यावरती मंगळसूत्र चोर असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला होता आणि त्या गोपीचंद पडळकर त्यांच्यावरनं जात असताना जितेंद्र आव्हाड यांनी तशी घोषणा दिली. त्यानंतर आज या गोपीचंद पडळकर हे सभागृह इकडे विधिमंडळामध्ये येत होते आणि जितेंद्र आव्हाड बाहेर पडत होते. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीचा जो दरवाजा आहे हा गोपीचंद पडळकर यांनी जोरात आदळला असा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला आणि यानंतर नितीन देशमुख जे जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्ती आहेत त्यांच्या माध्यमातून देखील बाचाबाची सुरुवात करण्यास सुरुवात झाली आणि यानंतर थेट गोपीचंद पडळकर यांनी जितेंद्र आव्हाड यांना निशाणा केला आणि त्यांनी असं म्हटलं की कार्यकर्त्यांच्या आडून काय तुम्ही शिवीगाळ करता, तुम्ही हिंमत असेल तर, अशा पद्धतीचं आव्हान देखील दिलं. त्यामुळे विधिमंडळ परिसरामध्ये जर आपण बघितलं काही काळ तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं.
धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय दोन्ही नेत्यांमध्ये एकमेकां दोन्ही नेत्यांमध्ये वाद झालेला आहे. विधानभवनाच्या गेटवर दोन्ही आमदारांमध्ये हा वाद झाला आहे.
इथं एकटाच आहे.